आणि गौतमाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, माझ्या बा भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. मित्रांनो, संपूर्ण विश्वाचे शांतिदूत आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साधी गोष्ट नाही आहे. कितीतरी आपण भाग्यवान आहोत, नाही का? अहो, जिवंत देवाचं दर्शन झालं, काय कमी नाही आहे. गर्व आहे, गर्व आहे मी जय भीमवादी आहे, गर्व आहे बौद्ध धर्मात आहे, गर्व आहे मी भारत देशात आहे आणि गर्व आहे की माणूस म्हणून जगता आलं पाहिजे आणि तो अधिकार देणार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मात धर्मांतर केलं. मित्रांनो, हा आपला भारत देश हा बुद्धाचा देश आहे. खोटं वाटलं तर जिथे खोदाल तिथे बुद्ध मूर्ती निघते. जेवढे प्राचीन मंदिर आहे की जग जाहीर झालं आता. पंढरीचा विठोबाराय असो, पती असो की देव्यांच्या मूर्ती असो, भले रंगरंगोटी करून पडदा टाकण्यात आलेला आहे, पण सगळा ते बुद्धाच्या मूर्ती आहेत. कारण लेण्या हे फक्त बुद्धाच्या होत्या आणि डोंगर दर्या इथे फक्त बुद्धांची तपस्या झालेली आहे. जिथे जिथे आहे ना खोदाल तिथे तिथे आत्ताही प्राचीन वर्षानुवर्षाच्या बुद्धमूर्त्या निघतात. मित्रांनो, हा एवढा वर्षानु हजारो वर्षापूर्वीचा बौद्ध धर्म, या बौद्ध धर्माचा अभ्यास महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कर सर्व मानवजातीसाठी बहुजन हिताय बहुजन सुखाय असा आपल्याला हा धर्म दिलेला आहे आणि तो धर्म, त्या धर्माची सुरुवात धम्म परिवर्तन दिन सोहळा या दिवसानं होत आहे. मित्रांनो, धम्म परिवर्तन दिन सोहळ्याच्या आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा येणाऱ्या धम्म परिवर्तन दिन सोहळ्याच्या. नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो.